नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत मार्केटमध्ये कोणते तीन चार प्रकारचे फिल्टर चालू आहेत आणि त्यामधला शेवटचा तर अतिशय नवीन आहे. तर तुम्ही आज सर्वप्रथम पाहताय अशा पद्धतीचा येतो लोखंडीचा स्क्रीन फिल्टर. हा जो स्क्रीन फिल्टर आहे यामध्ये दोन इंची, अडीच इंची, तीन इंची, चार इंचीचा येतो, तो वाय शेप मध्ये येतो. तर अशा पद्धतीचा पाहताय तुम्ही, अशी त्याला आतमधून जाळी असते, पण ही हलक्यातले फिल्टर असतात, त्याला जाळी अशी दामटी होण्याचं प्रमाण म्हणजे चपटी होण्याचं प्रेशरनं प्रमाण असतं. तर अशा पद्धतीचा हा जो फिल्टर येतो त्याला अशा पद्धतीचं लोखंडी हँडल असतो. हे झालं लोखंडी फिल्टर. त्यानंतर जो येतो मार्केटला यापेक्षा चांगल्या क्वालिटीचा असा असतो एच डी पी फिल्टर. हा एच डी पी फिल्टर पाहताय तुम्ही, हा स्क्रीन फिल्टर आहे, हा तीन इंची मधला फिल्टर आहे. हा तुम्हाला मी खोलून दाखवतो त्याच्या आतमध्ये कशा पद्धतीची जाळी त्याला असते. अशा पद्धतीची ही क्लिप आहे आणि क्लिप खोलल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्याला इनलेट आणि आउटलेट समोरासमोर असते. असे असल्यामुळे फिटिंगला सुद्धा हा अशा पद्धतीने बरा पडतो. हे झालेलं आहे त्याची ओपनिंग आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहता हा तीन इंचीच्या फिल्टरमध्ये ही असणार याची जाळी. आता ही प्रेशरनं दामटी न होण्यासाठी यामध्ये काय केलेलं असतं, यांनी मजबूतीसाठी अशा पद्धतीचे स्केलेटन बॉडी दिलेली असते आतमध्ये हे प्रेशरला सस्टेन करण्यासाठी. तर हे खूप चांगल्या क्वालिटीचं आहे आणि हे सर्व नॉन I S I मधले फिल्टर आहेत, त्यामुळे किमतीला सुद्धा हे कमी फिल्टर आहेत. आपण काही विकण्यासाठी केलं नाही, त्यामुळे किंमत सांगू शकत नाही. आणि यामध्ये येते अशा पद्धतीचं इंडिकेटर असणारा हा फिल्टर आहे जो तुम्हाला कधी कधी खोलून साफ करावा लागतो, एरवी तुम्ही चालू मध्ये साफ करू शकता. असा सेमी ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर म्हणजे चकत्यांचा फिल्टर. यातल्या स्क्रीन फिल्टरचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. हा तीन इंची व्हिडिओ पाहताय तुम्ही डिस्क फिल्टरचा. याची बॉडी अशा पद्धतीने ही त्याची बॉडी येणार आहे. त्याचं वरचं जे असणार आहे ते विथ फ्लांजेस अशा पद्धतीचं हे फिटिंग असणारी त्याची पूर्ण बॉडी येते. हा तुम्ही जो डिस्क फिल्टर पाहता याला अशा पद्धतीचा हा हँडल येतो आणि हा हँडल तुम्ही फिरवला की ते साफ होऊन जातं. त्याला अशा पद्धतीचा प्रेशर डिफरन्शियलचा इंडिकेटर वरती दिलेला असतो. हा ज्यावेळी वर येतो त्यावेळी तुम्ही हे साफ करायचं आहे चालू मध्ये. हा कधीतरी तुम्हाला खोलून साफ करावा लागतो, त्यामुळे कष्ट वाचवणारा, वेळ वाचवणारा असा हा सेमी ऑटोमॅटिक डिस्क फिल्टर आहे आपल्याकडे. त्याचा स्क्रीन फिल्टर सुद्धा आहे. तुम्हाला कोणता फिल्टर तुमच्या रानामध्ये चालेल यासाठी मी एक युट्यूबचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा नक्की पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच फॉलो करा.